तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. आयटक संलग्न राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. कम्युनिस्ट पक्ष कार्यालयात या बैठकीचं आयोजन केलं गेलं. महासंघाचे अध्यक्ष तानाजी ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पुढील आंदोलनाची दिशा ठरवली गेली आहे. जनरल सेक्रेटरी कॉम्रेड नामदेव चव्हाण यांनी बैठकीतील विषय पत्रिकेनुसार प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करून आंदोलनाचा आराखडा सादर केला. यावेळी भाकपचे राज्य secretary comrade advocate Subhash Lande यांनीही उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. या बैठकीत मुख्यत्वे आठ डिसेंबरला नागपूर येथे महासंघाचं भव्य आंदोलन आयोजित करण्याच्या अनुषंगानं चर्चा झाली आहे. तर सातारा येथे झालेल्या राज्यव्यापी आंदोलनामुळे वसुलीचं उत्पन्न कमी करण्यात आलं असलं तरी अजूनही अनेक महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा राहणीमान भत्ता शासनाकडून त्वरित द्यावा. पाच वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू होतं, मात्र दोन महिने उलटूनही ते लागू झालं नाही. ही प्रक्रिया शासनानं त्वरित पूर्ण करावी. किमान वेतन समितीची स्थापना करून किमान वेतन वाढवावं. पगार दर महिन्याच्या दहा तारखेच्या आत झालाच पाहिजे, असा कायदा असतानाही सरकार नियमांचं पालन करत नाही, असं कॉम्रेड तानाजी ठोंबरे आणि कॉम्रेड नामदेवराव चव्हाण यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक यांच्या जनरल सभेची बैठक आज अहमदनगर या ठिकाणी झाली. आमच्या कर्मचाऱ्याच्या अत्यंत तातडीच्या आणि जिव्हाळ्याच्या आर्थिक मागण्यासाठी आम्ही साताऱ्याला आठ दिवस अत्यंत जोरदार असा लढा, महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा लढा केला. परंतु एक बोथट भावना असणाऱ्या या शासनाच्या ग्रामीण विकास खात्याच्या मंत्र्यानं त्याची पाहिजे त्या पद्धतीची नोंद दखल घेतलेली नाही आणि ही गोष्ट आयटकनं आव्हानात्मक स्वरूपात स्वीकारलेली आहे की ज्या मंत्र्याला सामाजिक स्वरूपाचा जाब देता येत नाही, विचार करता येत नाही, त्या मंत्र्याला लोकशाही प्रक्रियेप्रमाणे तो जाब द्यावा लागेल. इतक्या स्वरूपाची तीव्र आंदोलनं इथल्या पुढच्या काळातून होणार आहेत. आणि त्याचा एक भाग म्हणून येत्या सतरा डिसेंबरच्या सुमाराला आम्ही नागपूरला एक प्रचंड मोर्चा आयटकचा काढू. त्या त्या आयटकच्या मोर्चामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येनं राहतील, त्या मोर्चाबद्दलचं कामकाज होईल. पण त्यानंतर मुख्यमंत्र्याला आम्ही आमचं निवेदन देऊ, मुख्यमंत्र्याबरोबर आम्ही आमची चर्चा करू. ती चर्चा झाली नाही तर त्या ठिकाणीच आम्ही योग्य परिस्थिती लक्षात घेऊन आम आमचं आंदोलन आम्ही नागपूरला त्याच ठिकाणी सुरू करू, असा आम्ही या महासंघाचा निर्णय मी तुम्हाला कळवतो. आणि त्याचबरोबर जिल्हा जिल्हा स्तरावर सीओकडं अत्यंत असंवेदनशील चाललेला जो त्यांचा कारभार आहे, तो कारभार मोडून काढण्यासाठी इथून पुढं आजच्या बैठकीनं असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर, प्रत्येक जिल्ह्याच्या सीओवर आणि प्रत्येक जिल्ह्याच्या संबंधित अधिकाऱ्यावर योग्य त्या पद्धतीनं कारवाई त्यांनी केली नाही तर आमची धडक कृती त्यांच्या विरोधात राहील आणि ती कृती अशी राहील की त्यांना आम्ही त्यांच्या जबाबदारीची, त्यांच्या कर्तव्याची जाण करून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार या बैठकीत आम्ही व्यक्त करतोय.
त्याच्यात प्रमुख मागण्या काय असणार आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, त्यातली पहिली मागणी अशी आहे की दर दर काही वर्षानंतर जे किमान वेतनाची रिव्हिजन होत असते ते चोवीस साली रिव्हिजन व्हायला पाहिजे होती, ती चोवीस साली रिव्हिजन झालेली नाही, ती रिव्हिजन व्हावी. हा अत्यंत शास्त्रीय आणि कायदेशीर स्वरूपाचा प्रश्न आहे, अत्यंत शास्त्रीय. याच्यामध्ये वेगळं काही करायचं आणि फार मोठा अभ्यास करायचा असं नाही. दर पाच वर्षांना रिव्हिजन होते, त्या रिव्हिजन रिव्हिजन पद्धतीनं आता महाराष्ट्र सरकार आणि देशाचं सरकार रिटायर झालेल्या माणसाला सुद्धा ठराविक काळामध्ये सेवानिवृत्तीचं वेतन वाढवते, त्या पद्धतीची आमची ती पहिली मागणी आहे. आता आमचा या शासनाकडं चौ चौपन्न महिन्याचा पगार शिल्लक राहिलेला आहे. आंदोलन केल्यानंतर आम्हाला फक्त त्यातला एकोणीस महिन्याचा पगार मिळालेला आहे. राहिलेल्या पस्तीस महिन्याचा पगार आम्हाला ताबडतोब मिळाला पाहिजे. उत्पन्नाची अट ही जी काही म्हणजे आमच्या कार्य का कार्याध्यक्षाने त्याचं मार्मिक वर्णन केलं होतं की आजा मेला आणि नातू राहिला, आहे की नाही? कर वसुलीची अट थांबली, परंतु उत्पन्नाची अट मात्र त्याच्यामधले कायम राहिली. म्हणजे आमचं अडवणूक कायम राहिली, आमचा हक्क डावलण्याची प्रक्रिया काम कायम राहिली, तर ती उत्पन्नाची अट पूर्णपणानं काढून टाकावी आणि आम्हाला पूर्ण वेतन द्यावं ही आमची मागणी राहील. म्हणून ते सर्व आपलं किमान वेतनाबरोबर ही पेन्शन त्याच्याबरोबरच आत्ता सांगितलं प्रॉव्हिडंट फंडाचं खातं अप टू डेट करा ही आमची मागणी आहे. पुन्हा त्या पुण्याचे जे संचालक आहेत या विभागाचे, त्यांनी ऑनलाईन पगार करावा. पगार महिन्याला करायचा असतो. काय कायदा असा आहे की दहा प्रत्येक महिन्याच्या, बरोबर आहे ना, दहा प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या अगोदर पगार करावा हा कायदा आहे, बरोबर ना, हा कायदा आहे. आणि तीन तीन महिने पगार थकवला जातो.
या ठिकाणी सातारा येथे जे आंदोलन झालेलं आहे त्या सा सातारा आंदोलनाच्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि जी उत्पन्नाची अट आहे ती थोड्याफार प्रमाणात कमी केलेली आहे आणि त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्यानंतर अनेक छोटे मोठे जे प्रश्न आहेत त्यावरसुद्धा या ठिकाणी चर्चा झालेली आहे. कॉम्रेड तानाजी ठोंबरे यांनी त्यांच्या बाईकमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. या ठिकाणी अनेक कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तक भरली जात नाही, कारण त्या सेवा पुस्तकामध्ये त्यांच्या ज्या अर्जित रजा आहेत त्या अर्जित रजा त्या ठिकाणी नोंदवल्या गेल्या पाहिजे. प्रॉव्हिडंट फंडाचा कोणताही हिशोब या ठिकाणी दिला जात नाही. त्यामुळे ही जी उत्पन्नाची अट आहे ही शंभर टक्के समाप्त केली पाहिजे, कारण ग्रामपंचायत कर्मचारी हा त्या ठिकाणी तळागाळातला आहे, गोरगरीब आहे आणि सरकारने जर त्यांना दिलं तर मला वाटतं की सरकार ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीला पैसे देऊ शकतं तर ह्या ग्रामपंचायत गोरगरीब कर्मचाऱ्यांना त्यांची जे उत्पन्नाची अट काढून संपूर्ण पगार दिला तर असं असं वाटतं की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दुवा मिळेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी राहणीमान भत्तासुद्धा या ठिकाणी जो आहे तो सरकारने द्यावा, कारण जवळजवळ ऐंशी टक्के ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये राहणीमान भत्ता देत नाही. आज ती तीन ते साडेतीन लाख रुपये प्रत्येकाचे थकलेले आहेत आणि हे राहणीमान भत्ता जर मिळाला तर मला असं वाटतं की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा जो काही दिलासा आहे तो मिळणार आहे. मी या ठिकाणी एवढं सांगतो की मी ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी. या ठिकाणी आमचे गोविंद म्हात्रे पण आहे. या या ठिकाणी सावंत आहे, मारुती सावंत, त्या ठिकाणी आल्हाट आहेत बाळासाहेब. तर आम्ही या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये सातत्याने लढा करत आहोत आणि या लढ्यामधून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना काहीतरी मिळवून देत आहोत.
यावेळी कॉम्रेड लांडे आणि बन्सी सातपुते यांचा नगर जिल्ह्याच्या वतीनं comrade advocate Sudhir Tokekar, comrade Sanjay Damale, comrade Maruti Sawant आणि बाळासाहेब आल्हाट यांच्या हस्ते गुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार केला गेला. या बैठकीत comrade Shyam Chinchane, Arjun Dhivar, comrade Babanrao Patil, Mangesh Mhatre, Lanjewar, comrade Sudhir Tokekar, Sakharam Durgude, A B Kulkarni, Govind Mhatre, Nilkanth Dokhe, comrade Sonawane यांनी सहभाग घेऊन आपले विचार मांडले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.